जय वा आदिवासी मित्रांनो, सर्व आदिवासी भावांना जय आदिवासी. सकाळी आता नऊ वाजलेले आहे बरं का. बाहेर गेलो होतो, त्या पप्पाला सोडायला गेलो होतो ते वळणला. तेव्हा जाता जाता म्हटलं चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. अजून तर काय आंघोळ वगैरे नाही झाली, आंघोळ काय केली नाही. आधी सोडून आम्ही सक सकाळी जावं लागत, त्याच्यामुळं थंडी होती. म्हटलं इथून घरी जाऊन मग आंघोळ वगैरे करावं. चाललोय मित्रांनो घरी, थांबलो होतं इथं. ह्या बघा इकडं पाट आहे, या पाटाला पाणी असतं बरं का, पण आता सध्या काय पाणी नाही याला, त्याच्यामुळं कोरडा पाट आहे. हे बघा इकडं कांद्याचं वावर आहे, कांदे लावलेले. हे बघा किती मस्त असे कांदे लावलेले. स्प्रिंकलर पण पाणी द्यायचं आहे वाटतं, दिलंय काय माहीत. हे बघा इकडं पण ही छोटी चारी, छोटी चारी त्या तिकडं ऊसाचं मशीन चालू आहे मित्रांनो. छोटे छोटे तुकडे करतात, माहीत असेल तुम्हाला. थांबलो होतो इथं म्हटलं ला. या बघ ह्या पाटाला मित्रांनो आहे ना पाणी असं वर वरपर्यंत असतं बरं का, पण आता काही एवढं पाणी नाही काय नाही, कोरडा पडलाय पार पाट. येईल पाणी, पाणी तर काही येतच असतं म्हणा या पाटाला. आता थोड्या दिवसांनी येईल बहुतेक पाणी. तेव्हा इकडं कसा आहे नजारा. बाबा तिकडं पण कांदेच लावलेले, ऊसाचं शेत आहे तिकडं. थांबा तुम्हाला मशीन दाखवतो मित्रांनो. ते बघा तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं, ऊसाच्या पलीकडं मशीन चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला. नेमकं मित्रांनो आज आहे ना कॉलेजला जायचं आहे, पेपर आहे आज, दोन पेपर बाकी आहे माझे, आज आणि एक सोमवारी. तेवढं झालं म्हणजे कॉलेजचं टेन्शन नाही राहायचं डोक्याला. एकदा ते झालं ना टेन्शन फ्री माणूस राहतं. ते बघा त्या तिकडं पण रोड आहे बरं का एक, त्या पलीकडे गाड्या दिसत असतील तुम्हाला. तिकडून पण एक रोड आहे, कुठं जातो काय माहिती तो रोड, आपल्याला नाही सांगता यायचं. या बघ, पाटाच्या कडाकडाने पण रोड आहे. चला मित्रांनो पुढं आता निघूया. मित्रांनो तुम्हाला ना ते मशीन दाखवतो, त्या बघ त्या तिकडं मशीन चालू आहे, ते दिसत चालते बघ, ते त्याचं पुढ पुढचं भाग आहे, ते मशीन काढतंय त्याने. आणि ते तिकडं ट्रॉली चालली भरेल, आत्ता खाली केलेलं मशीन आहे, दिसत असन बघा. ते लिंबाकडे त्या झाड आहे ना, त्या झाडापाशी चालू आहे मशीन. ते तिकडं थांबलेले आहे गाड्या, ट्रक आहे ना तिकडं रस्त्याकडे असेल बरं का.
चला मित्रांनो पुढं अजून. मित्रांनो तळ्यावर आलो बरं का, आता तळ्यावर आलेलो आहे. अं, ह्या बघा धुकं किती पडलेलं आहे पाण्याकडं. त्या तिकडले साईड पा किती अंधक दिसू राहिली. आणि त्या तिकडे आहे ना तुम्हाला बघा पाण्यामध्ये हे असे काळे काळे दगडवणी दिसल दोन तीन ठिकाणी. तर हे आहे ना हे जाळे टाकलेले आहे बरं का. हे बघा ह्या इथं एकदम व्हाईटमध्ये, तर ते समोर समोर आहे ना बरेच ठिकाणी जाळे टाकलेले आहे माशांसाठी मित्रांनो. ते कसे रात्री टाकते काही काही माणसं, काही काही दिवसा टाकते. दिवसा शक्यतो काही लागत येत नाही, तर संध्याकाळी टाकले ना रात्री रात्री जर टाकले ना जाळे तर मग सकाळपर्यंत ना भरपूर मासे गुंतते त्याच्यामध्ये. म्हणजे कसं विकता पण येते तर खायला तर आपल्याला खायला विकल्या पण जात, पैसे पण होतात बरं का. त्या तिकडं आहे ना त्या तिकडं बरंच लांबवर अंतरावर आहे ना एक माणूस आहे बघा, बहुतेक जाळं टाकलेलं असेल बरं का रात्री, ते काढून घेत असेल, दिसत असेल मित्रांनो तुम्हाला. बघा लय अंदाज दिसतंय पार त्या कडाचे तिकडे आहे पार, तिकडे घरं वगैरे आहे ना त्या साईडला आहे, की ते दिसतच नाही, एकदम धुकं दिसतंय. अजून काय सूर्य काय निघला नाही अजून. हे बघा किती मस्त आहे सकाळचं वातावरण. सकाळी म्हणता म्हणता चांगले नऊ वाजलेत म्हणा, आता बराच टाइम झालाय. हे बघा इकडं मी ह्या तळ्यावर येत असतो, तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. डंपर बघा डंपर चाललंय. चला मित्रांनो जाऊ मग घरी. मित्रांनो हे कांदे जे दिसतेत ना तुम्हाला, हे मशीनने लावलेले कांदे आहे बरं का. कांदे लावायचं मशीन आहे ना, त्याने लावलेले कांदे. हे बघा कसे लावलेले मशीनने कांदे. त्याला पाणी पण दिले. हे बघा तुम्ही टायरचे वळखण बघू शकता, दिसत असन बघा. कांदे लावायचं पण मशीन निघलेलं आहे आता. बघा कसे लावलेले. इकडं घर आहे, रोड, पलीकडून पण शेत आहे. मित्रांनो आता पेपर वगैरे देऊन घरी आलेलो आहे बरं का. तरी बराच टाईम झाला येण्याकरता. दुपारी घरी आलो, तिथून जेवण वगैरे केलं, मग दोन वाजता पेपरला गेलो. पेपर सुटला साडेचारला, मग साडेचारला घरी आलो. तोंड हातपाय वगैरे धुतलं, बसलो, म्हणलं आता चहा वगैरे घ्यावा. बराच टाईम झाला, सहा वाजता साडेसहा झालेत आता टाईम. तर चहा घ्यायचा बाकी आहे अजून.